दादरच्या चैत्यभूमीवरती जाणार आहोत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला मानवंदना देण्यासाठी तिथे पोहोचलेले आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे. त्यानिमित्ताने महामानवास अभिवादन करण्यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे दादरच्या चैत्यभूमीपाशी पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर विधान परिषदेचे अध्यक्ष राम कदम सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. आज 134व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त राज्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्याला दादरच्या चैत्यभूमीवरनं अपडेट देतील. निलेश, उपमुख्यमंत्री पोहोचलेले आहेत दादरच्या चैत्यभूमीवरती, काय अपडेट आहे?
पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त महानगरपालिका आणि राज्य सरकारच्या वतीनं एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन चैत्यभूमीला करण्यात आलंय आणि आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी देखील इथं अभिवादन करण्यासाठी येणाऱ्यांची पाहायला मिळते. आता राज्य सरकारच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाला सुरुवात होते. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde पोहोचलेले आहेत. थोड्या वेळातच मुख्यमंत्री devendra fadnavis, राज्यपाल CP Radhakrishnan देखील पोहोचतील आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जाऊन आतमध्ये अभिवादन केलं जाईल आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळेल. आज राज्य सरकारमध्ये मंत्री देखील उपस्थित आहेत. संजय राठोड, संजय शिरसाट, यासोबतच विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, विधानसभेचे अध्यक्ष देखील येतील काही वेळात, तर विधानसभेचे सभापती राम शिंदे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
निलेश, नक्की आजच्या दिवसाचा पुढचा या शासकीय कार्यक्रमाचा जो प्लॅन आहे, जो कार्यक्रम आहे तो नक्की कशा पद्धतीने असणार आहे?
पाडून पंडितांचे पाडून.
निलेश यांच्याशी आपला संपर्क होत नाही, परंतु आपण पाहू शकतो शासकीय कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलेला आहे दादरच्या चैत्यभूमीवरती. 134वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्या निमित्ताने अर्थातच अनेक भीम अनुयायी सुद्धा दादरच्या चैत्यभूमीवरती दाखल होणार आहेत. सध्या दोन्ही उपमुख्यमंत्री या कार्यक्रमासाठी पोहोचलेले आहेत, त्या व्यतिरिक्त शासनाचे मंत्री सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. लवकरच मुख्यमंत्र्यांचं सुद्धा इथे आगमन होईल. या कार्यक्रमाकडे आपलं लक्ष असणार एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा.